आणि केवळ सहमती दर्शवली अशातला भाग नाही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो उपमुख्यमंत्री महोदयाना भेटलो अध्यक्षांना सुद्धा चार चार वेळा भेटलो परंतु अद्याप पर्यंत त्यांनी विरोधी नेते पदाचा निर्णय हा जाहीर केलेला नाही वस्तुस्थिती खरी आहे असं आहे की अडचण जी काय सातत्यानं सांगितली जात होती एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के ज्या पक्षाची सदस्य संख्या असेल त्या पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद दिलं जात असं जे सांगितलं जात होत ते खरं नाही हे आम्ही नियमानं कायद्यानं सिद्ध करून दाखवलं त्याचबरोबर विधिमंडळाकडून म्हणजे विधिमंडळ सचिवांकडून म्हणजे विधानसभा अध्यक्षांकडूनच एक प्रकारे त्या पत्राचं उत्तर देखील आम्ही घेतलेलं आहे कि दहा टक्के सदस्य संख्येची कायद्यामध्ये आणि नियमामध्ये कुठेही मागणी नाही तरतूद नाही अट नाही आणि घटनेमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेता हा ज्या पक्षाची सदस्य संख्या जास्त असेल त्या पक्षाचा निवडावा ही घटनेमध्ये तरतूद आहे त्यामुळं आपण जे अडचण सांगता अशी कुठलीही कायदेशीर अडचण कुठलीही तांत्रिक अडचण शिल्लक राहिलेली नाही त्यामुळं हा निर्णय सरकार आणि अध्यक्षांनी अध्यक्षांच्याकडे जरी बोट दाखवलं गेलं तरी, तरी शेवटी अशा विषयांमध्ये सरकारनं पुढाकार घ्यावा लागतो आणि अध्यक्षांनी सुद्धा तो पुढाकार घेण्याकरता सरकारला लागतो आणि दोघांची जबाबदारी आहे त्यांनी जरी अध्यक्षांच्याकडे बोट दाखवलं सरकारनं आणि अध्यक्षांनी सरकारच्याकडे बोट दाखवलं तरी आम्ही काय अज्ञानी नाही आम्ही काय अनभिज्ञ नाही ही दोघांची जबाबदारी मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो त्यांनी असं कायम माझ्याकडे लक्ष ठेवावं चांगल्या बाबतीत मी म्हणतोय लक्ष ठेवावं कारण होत असताना आम्हाला आम्हाला निधी निधी देण्यामध्ये ते लक्ष ठेवत देत नाही आमचे जे हक्क आहेत ते आमचे हक्क आम्हाला मिळवण्याकरता अशाच पद्धतीनं ते पुढाकार घेताना दिसत नाहीत त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर प्रेम दाखवलं हे प्रेम त्यांनी माझ्यावर कायम ठेवावं अशी मी नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे की राज ठाकरेंनी आणि त्यांना पक्ष सोडावा लागला आणि आता काल गोटेपणा काय केला जातोय अशा प्रकारचं टीका नारायण राणे असं आहे की नारायण राणेना आता राजसाहेब ठाकरेंची जर काही प्रेम आला असेल तर आठ दिवसापूर्वी मनसेचे नेते श्री प्रकाशजी महाजन यांनी नारायण राणेना त्यांची जागा दाखवलेली आहे तो जरा तुम्ही त्या क्लिप काढून व्हायरल करा नारायण राणे यांनी राजसाहेब ठाकरेंबद्दल किंवा त्यांच्या मुलानं जे वक्तव्य केलं त्याबद्दल प्रकाश महाजन यांनी सांगितलंय नारायण राणे हा अहसान परामोश माणूस आहे असं प्रकाश महाजन म्हणत ते तुम्ही वक्तव्य काढून बघा त्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी दिलेलं उत्तर पुरेस आहे नारायण मग इतरांची काळजी करण्यासाठी तुम्ही तुमचा पक्ष का सोडलात तुम्ही पक्ष काढलात तुमचा आणि एक वर्षामध्ये आपला पक्ष का सोडलात त्याच उत्तर महाराष्ट्राला द्या तुम्ही काँग्रेस पक्ष का सोडलात त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या परवानच्या दिवशी चिपळूणच्या मेळाव्यामध्ये इशारा का दिला त्याच उत्तर द्या खर हे नारायण राणे आणि हे राणे फॅमिली याच्याबद्दल मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं की मला प्रश्न विचारू नका कारण यांची चोच ही नेहमी नरकत परवानच्या दिवशी त्यांचा तो मंत्री असलेला तो नेपाळी वाचमन सारखा पोरगा दिसतो ना नेपाळी वाचमनच्या पोरग्यासारखा त्यानं कोणत्या भाषेमध्ये माझ्यावर टीका केली आणि हे मंत्री देवेंद्र फडणवीस आज आणि भारतीय जनता पार्टीच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि म्हणून अशांची ज्यांची चोच ही कायम नारकातच बुडालेली आहे अशा लोकांबद्दल पुन्हा मला प्रश्न विचारू नका असं दिसत त्याचा नसला घेतलाय का किंवा सरकारने त्यामुळे असं आहे की मी माझ्या एका मुलाखतीमध्ये मी म्हणालो होतो मी आता सांगितलं की ज्यांची चोच नरकात बुडालेली आहे सातत्याने घाणेरडच बोलतात चांगलं कधी बोलत ना नाही कोणाला कधी कोणाचा उल्लेख करत नाही कोणाचं वय बघत नाही कोणाचा अधिकार बघत नाही प्रत्येकाला घाणेरड्या शब्दामध्ये बोलायचं अरे तर विषय भाषा वापरायची नाही अशा लोकांबद्दल मी मला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारताय पुन्हा पुन्हा प्रश्न विचारताय दोन आले, कि दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे हे घाबरलेत का असं तुम्ही विचारताय आज ताब्यात मी अनेक वेळा अतिशय मुद्द्याच सांगितलंय की उद्धव साहेबांनी एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली उद्धव साहेबांनी एखादी सभा घेतली की हे ज्यांचं नाव विचारतात ते फक्त प्रेस कॉन्फरन्स मध्ये घेऊन प्रेस मध्ये बोलतात गेल्या दहा वर्षामध्ये यांना महाराष्ट्रामध्ये पन्नास लोकांची सभा कोणी दिले का हे एकदा तपासून बघा ह्या राणेबद्दल हे राणे जे बोलता त्यांना पन्नास माणसांची सभा कोणी दिली का मध्यंतरी मला असं कळलं होत की नारायणरावांनी आपल्या मुलाला ना सांगितलं होतं की भास्कररावांच्यावर बोलताना जरा जबाबदारीनं बोला पण त्यांचा पोरगा परवांच्या दिवशी जो बोललाय ज्या भाषेमध्ये त्यामुळं मला त्यांच्याबद्दल हे तो तोंड उघडावं लागतंय की त्यांची चोच ही नेहमी नरकातच बुडालेली असते एक पुन्हा एकदा मी सांगतो व्यापारायला प्रश्न परवानच्या दिवशी मी हजर नव्हतो याची फार तुम्हाला चिंता पडलेली आहे मुख्यमंत्र्यांना पडू द्या त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलंय पण तुम्हालाही फार चिंता पडलेली आहे मी पक्षाचाच एक जबरदस्त असा मेळावा हा उरण मध्ये होता तिथले आमचे जिल्हा प्रमुख आणि माजी आमदार बरोबर होईल यांनी तिथे पक्षाचा मेळावा घेतला होता त्या मेळाव्याची तो मेळावा मी अगोदर घेतला होता आणि त्या मेळाव्या करता मी तिथे उपस्थित होतो माझ्या बरोबर आमचे दुसरे उपनेते विश्वनाथकर ते देखील होते त्यामुळं मी गैरदर जाणीवपूर्वक नव्हतो मी सांगितलं ना मुख्यमंत्र्यांनी अशी माझी काळजी घ्यावी यापेक्षा फार काय मला बोलायचं आवश्यकता नाही आज शेतकरी दिन आहे शेतकरी बांधवांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो मध्यंतरी केंद्र सरकारने तीन कायदे शेतकऱ्यांच्या विरोधात काढले होते जवळजवळ वर्ष दीड वर्ष शेतकरी हा उपोषणा करता बसला होता त्यांचे कसे हालाल सत्कारने सरकारने केले सात साडेसातशे शेतकरी त्यामध्ये मरण पावले ते पावल्यानंतर आम्ही हे कायदे का, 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 मागे घेतो असं सरकारने सांगितलं पण अद्याप पर्यंत आपल्या घोषणेची पूर्तता केलेली नाही चांगले शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे आणलेले नाहीत म्हणून केंद्र सरकारचा निषेध करावा तेवढा थोडा आहे राज्य सरकारने निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा सातवारा कोरा करून सांगितलं आणि आता सांगितलं योग्य वेळेला करू म्हणजे निवडणूक तोंडावर आल्यानंतर खोट्या घोषणा करायच्या आणि म्हणून त्यांचा देखील निषेध आम्ही करतो आणि आम्ही संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं कायम राहणार आहोत मुंबई महापालिके सरकारला एवढं बहुमत मिळाले असल्यामुळं सरकारला आता लोकांच्या सुखदुःखाशी त्यांच्या विकासाशी त्यांच्या अडीअडकांशी काही देणं घेणं नाही सरकार प्रचंड अहंकारामध्ये मस्तीमध्ये आज या ठिकाणी दुबलेला आहे मुंबई महापालिके दक्षिण भारतीय असा याबाबतला जो मी निर्णय आहे तो आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे घेतील मनसेच्या वतीनं राजसाहेब ठाकरे घेतील या अशा विषयामध्ये आम्ही भाष्य करू इच्छित नाही धन्यवाद